मासरूळात शंकरपटाचा थरार, मायकल–राणा जोडी ठरली सर्वात वेगवान. शंकरपट हा शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा खेळ. महाराष्ट्राच्या कृषी संस्कृतीची ओळख असलेला आणि बळीराजा व शेतकरी बांधवांचा जिव्हाळ्याचा खेळ असलेला शंकरपट हा खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या मातीतला खेळ आहे. या पारंपरिक खेळाला भविष्यातही अधिक प्रोत्साहन देण्यात येईल, अशी ग्वाही शिवसेना उद्धव ठाकरे जिल्हाप्रमुख तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जालिंदर बुधवत यांनी दिली. दरवर्षीप्रमाणे यंदाही हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे व नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीचे औचित्य साधून मौजे मासरूळ, तालुका जिल्हा बुलढाणा येथे भव्य शंकरपट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे आयोजन जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत व त्यांच्या सहकाऱ्यांच्या पुढाकाराने करण्यात आले. या शंकरपट स्पर्धेसाठी पंचक्रोशीसह राज्यातील व परराज्यातील शेतकरी आपल्या बैलजोड्यासह सहभागी झाले होते. परंतु दोनशेहून अधिक बैलजोड्यांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला. यावेळी बोलताना जालिंदर बुधवत म्हणाले की, बैलगाडा शर्यत हा केवळ खेळ नसून शेतकऱ्यांचा पारंपरिक वारसा आणि आवडता छंद आहे. सध्या या शर्यतीमध्ये व्यावसायिक दृष्टिकोन वाढत असून बैलांचे संगोपन, निगा राखणे ही जबाबदारी तरुणाई स्वतः घेत आहे. परिणामी बैलांच्या किमतीमध्ये मोठी वाढ होत आहे. शेतीमातीशी एकनिष्ठ असलेल्या बांधवांसाठी हा खेळ अभिमानाचा विषय असल्याचे त्यांनी नमूद केले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.